आज आपण हायपोथायरॉइडिझमबद्दल माहिती घेऊया. हायपोथायरॉइडिझममध्ये थायरॉइड ग्लँडचं फंक्शनिंग कमी होतं. आपल्या शरीरामध्ये थायरॉइड ग्लँड हे दोन प्रकारचे हार्मोन सिक्रेट करतात, टी थ्री आणि टी फोर. ब्रेनमध्ये pituitary gland thyroid stimulating hormone secrete करून थायरॉइड ग्लँडचं फंक्शनिंग कंट्रोल करतात. जेव्हा थायरॉइड ग्लँडचं फंक्शनिंग कमी होतं, त्यावेळेला पिट्युटरीमधून सिक्रेट होणारे थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन हे जास्त प्रमाणात वाढतात. त्या सर्व कंडिशनला हायपोथायरॉइडिझम असं म्हणतात. थायरॉइड ग्लँडचे फंक्शनिंग काय असतात? आपल्या बॉडीमध्ये मेटाबॉलिक रेट कंट्रोल करणे, म्हणजे आपण जे काही खातो त्याचं व्यवस्थित पद्धतीने युटिलायझेशन करण्याचं काम थायरॉइड ग्लँड करतं. थायरॉइड ग्लँड हे कार्डियक मसल्सवरती म्हणजे हार्ट मसल्सवरती ॲक्शन करून हार्ट रेट कंट्रोल करतं. ब्रेन फंक्शनिंगसाठी थायरॉइड ग्लँड हेल्प करतं. थायरॉइड ग्लँड हे डायजेस्टिव्ह ट्रॅकवरती म्हणजे आपल्या पचनक्रियेवरती काम करतं. मग हायपोथायरॉइडिझममध्ये सिमटम्स काय दिसतात? महिलांमध्ये इरेग्युलर मेन्सेस म्हणजे अनियमित पाळी, खूप लवकर पाळी येणे किंवा खूप उशिरा पाळी येणे, अंगावरून जास्त जाणे किंवा कमी जाणे असे सिमटम्स दिसतात. ब्रेन फंक्शनिंगवरती ॲक्शन होते, त्याच्यामुळे मेमरी वीकनेस, हार्ट मसल्सवरती ॲक्ट करते त्याच्यामुळे पाल्पिटेशन्स किंवा हार्ट रेट वाढणे, डायजेस्टिव्ह ट्रॅकवरती ॲक्शन आहे त्याच्यामुळे कॉन्स्टिपेशन, पोट साफ न होणे, हेअरफॉल होणे, झोप लागणे, सुस्तपणा वाटणे, स्थूलपणा येणे, हे सगळे सिमटम्स हायपोथायरॉइडिझममध्ये दिसतात.